जगभरातील काही देशांमध्ये झालेल्या सत्तांतरामागे चीन आणि अमेरिकेचा हस्तक्षेप आहे. मात्र भारतामध्ये राज्यघटना बळकट असल्यानं जनआंदोलनातून सत्तांतर होणं अशक्य आहे, अशी भूमिका पुण्याचे विचारवंत डॉक्टर परिमल सुधाकर यांनी मांडली. मात्र देशातील आर्थिक विषमता आणि बेरोजगारीकडे दुर्लक्ष करणं सत्ताधाऱ्यांना महागात पडेल, असा इशाराही त्यांनी दिला. Kolhapur आत श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. Kolhapur आतील श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं शाहू स्मारकमध्ये अवी पानसरे व्याख्यानमाला सुरू आहे. त्यामध्ये पुण्याचे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर परिमल सुधाकर यांनी तिसरं पुष्प गुंफलं. दक्षिण आशियामधील जनतेचे उठाव आणि सत्तांतर या विषयावर त्यांनी मतप्रदर्शन केलं. श्रीलंकेत घटनात्मक लोकशाही रुजलेली नाही, त्यामुळे तिथं सत्तांतर झालं. तर उर्वरित देशांमध्ये झालेल्या सत्तांतरामागे चीन आणि अमेरिकेचा हस्तक्षेप होता. मात्र आपल्या देशात संसदीय लोकशाही आणि राज्यघटना बळकट आहे, तळागाळापर्यंत रुजलेली आहे. त्यामुळे जनआंदोलनातून सत्तांतर होणं अशक्य आहे. तरीही सत्ताधाऱ्यांना देशातील आर्थिक विषमता आणि बेरोजगारीच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यातून उभारलेली जनआंदोलनं सत्तेला हादरा देऊ शकतात. त्यामुळे केंद्र सरकारनं विकासाचे प्रकल्प आणि योजना राबवताना सर्वसमावेशक तसंच विरोधी पक्षांनाही विश्वासात घेऊन अंमलबजावणी करण्याची गरज आहे, असं डॉक्टर सुधाकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी श्रमिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.